माझे नाव रिंकू किशोर मंचवार, वर्ग नववा. पहिला धडा दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग दहावा मधील संकीर्ण प्रश्न संग्रह एक मधला सहावा क्वेश्चन, खालील एक सामायिक समीकरणे सोडवा मधला पहिला क्वेश्चन काय? दोन छेद एक्स अधिक दोन दोन छेद तीन वाय बरोबर एक छेद सहा आणि तीन छेद एक्स अधिक दोन वाय बरोबर शून्य. आता सर्वप्रथम एक छेद एक्स बरोबर एक आणि एक छेद वाय बरोबर बी मानू. एक्स एक्सच्या जागी कोणती छेद वापरू शकता. आता दोन छेद एक्स म्हणजे किती? दोन ए अधिक तर दोन छेद तीन वाय म्हणजे किती? दोन बी अधिक छेदात तीन बरोबर एक छेद सहा. आपल्याला इथं छेदातली संख्या नको असते म्हणून याला काढून टाकायची असते, तर किती न गुणून समीकरणाला सहाने गुणून सहाने गुणलं तर हे छेदातली संख्या निघून जाते. मग सहा गुणिले दोन ए अधिक सहा गुणिले दोन बी छेद तीन बरोबर सहा गुणिले एक छेद सहा छेद सहा. आता साईन दोन्ही किती व्हायले? बारा. बारा ए अधिक तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, बे दोन्ही चार, चार बी उरले बरोबर. हे सहा कटले, हे सहा कटले, सहा एक सहा, सहा एक सहा, उरले काय? एक. मग आपला इक्वेशन नंबर काय भेटलं? एक. आता दुसरं काय? तीन छेद एक्स. तीन छेद एक्स म्हणजे किती? तीन ए अधिक आता दोन छेद वाय म्हणजे किती? दोन बी बरोबर शून्य. हे इक्वेशन नंबर दोन. आता हे दोन इक्वेशन भेटले, याच्यामध्ये आपल्याला आता हे समान आहेत का नाही आपल्याला समान करून घ्यायचे आहेत. जर या दोनला जर आपण दोन ने गुणलं तर चार बी येते. मग आपण समीकरण दोन ला दोन ने गुण समीकरण काय आहे? दोन ने गुणायचं, दोन गुणिले तीन ए अधिक दोन गुणिले दोन बी बरोबर दोन गुणिले शून्य. मग तीन दोन्ही सहा ए अधिक बे दोन्ही चार बी बरोबर दोन गुणिले शून्य शून्यच असते. हे इक्वेशन नंबर काय भेटलं आपल्याला? तीन भेटलं. आता पहिले इक्वेशन आणि तिसरे इक्वेशन सारखं आहे, पण आता सारखं आहे, इथं प्लस प्लस आहे, प्लस प्लस असल्यावर आपल्याला काय करायचं असते? मायनस करायचं असते. मग समीकरण एक प्लस तीन करू, मायनस करू. समीकरण एक काय? बारा ए अधिक चार बी बरोबर एक. समीकरण तिसरं काय? सहा ए अधिक चार बी बरोबर शून्य. आपल्याला मायनस करता वेळेस मायनस करता वेळेस चिन्ह बदलतात. इथं प्लस आहे तर इथं मायनस होते, इथं प्लस आहे मायनस, प्लस आहे मायनस होते. मग एक मधून शून्य गेला एक राहते, प्लस मायनस कटले बरोबर. बारा मधून सहा ए गेले किती राहतात? सहा बरोबर. सहा ए बरोबर एक. मग आता एक हे गुणाकारात आहे, इकडं बरोबर चिन्हाच्या इकडे गेल्यावर काय होते? भागाकारात. म्हणजे ए बरोबर काय भेटलं आपल्याला? एक छेद सहा. आता ए बरोबर एक छेद सहा ही किंमत ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवू. समीकरण तीन काय आहे? सहा ए अधिक चार बी बरोबर शून्य. ए ची किंमत भेटली सहा, इथं काय नसते म्हणजे या दोघात गुणाकार असते, आणि ए बरोबर काय आहे? एक छेद सहा अधिक चार बी बरोबर शून्य. तर हे सहा कटले, हे सहा कटले, काय उरलं? ए अधिक चार बी बरोबर शून्य. आता चार बी जशास तसे बरोबर शून्य, ए इकडं एक प्लस मध्ये आहे, बरोबर चिन्हाच्या इकडे गेल्यावर काय होते? मायनस. मग चार बी शून्य, एक मधून शून्य गेला मायनस एक उरते, बी बरोबर मायनस एक, हे गुणाकारामध्ये आहे, बरोबर चिन्हाच्या इकडे गेल्यावर काय होते? भागाकार. आता बी बरोबर काय भेटलेला आहे आपला? मायनस एक छेद चार. आता आपल्याला ए बरोबर काय मानलं होतं आपण? एक छेद एक्स, म्हणजेच कसं एक्स बर म्हणजे एक छेद एक्स बरोबर काय आहे? ए. बी बी बरोबर काय मानलं होतं? एक छेद वाय इथं मानले, म्हणजे एक छेद वाय बरोबर काय मानलं होतं? बी. मग आपल्याला ए बरोबर ए ची किंमत काय भेटली? ए ची किंमत काय भेटली? एक छेद सहा, एक छेद सहा. आता याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन होते, सहा एक सहा बरोबर एक्स एक एक्स, म्हणजे एक्स बरोबर काय भेटलेला आहे? सहा.
आता बी ची बी ची किंमत काय भेटलेली आहे? मायनस एक छेद चार. वाय बरोबर मायनस एक छेद चार. आता याचं डबल क्रॉस मल्टिप्लिकेशन, चार एक चार बरोबर वाय गुणिले मायनस एक किती होतात? मायनस वाय. पण चलाला मायनस नसते म्हणून हे या संख्येत म्हणजे वाय बरोबर काय भेटलेलं आहे? मायनस. सहावा, खालील एकसामायिक समीकरणे सोडवा मधला दुसरा क्वेश्चन, सात छेद दोन एक्स अधिक एक प्लस तेरा छेद वाय प्लस दोन बरोबर सत्तावीस, तेरा छेद दोन एक्स अधिक एक प्लस सात छेद वाय प्लस दोन बरोबर तेहतीस. आता आपण एक छेद दोन एक्स प्लस एक बरोबर ए ए मानू आणि दुसरं काय आहे? एक छेद वाय प्लस दोन बरोबर बी मानू. आता सात म्हणजे सात म्हणजे सात ए अधिक तेरा बी बरोबर काय? सत्तावीस. हे इक्वेशन नंबर किती? एक भेटलं. दुसरं काय? तेरा. काय मानायला होतं आपल्याला? ए म्हणजे तेरा ए अधिक सात बी बरोबर काय? तेहतीस. इक्वेशन नंबर किती? दोन भेटलं. आता इथं सात आहे, इथं सात बी आहे, इथं तेरा बी आहे, इथं तेरा ए आहे. तर आपण इथं बे व बे वापरायचं असते. काय वापरायचं असते? बे व बे. आधी बे व बे म्हणजे आधी बेरीज, नंतर वजाबाकी, नंतर बेरीज. म्हणजे आपण या इक्वेशनची आधी काय करायचे असते? बेरीज करायची असते. मग समीकरण एक प्लस दोन करू. समीकरण एक काय आहे? सात ए अधिक तेरा बी बरोबर सत्तावीस. दुसरं काय आहे? तेरा ए अधिक सात बी बरोबर तेहतीस. याचं आपल्याला काय करायचं आहे? प्लस सात आणि तीन दहा शिला शून्य, हाताला एक, तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा बरोबर. हे बी जशास तसा. सात आणि तीन दहा शिला शून्य, हाताला एक, एक आणि एक किती? दोन, प्लस आहे म्हणून प्लस ए जशा तसा. सात आणि तीन दहा शिला शून्य, हाताला एक, एक आणि एक दोन. आता वीस ए अधिक वीस बी बरोबर साठ भेटला आपल्याला. आता या इक्वेशनला आपण जरासं लहान करून घेऊ, मग याला वीसने भागून समीकरणाच्या दोन्ही बाजूस वीस ने भागू. वीस ने भागलं तर वीस एक वीस ए राहते, वीस एक वीस फक्त बी राहते, बरोबर. वीस त्रिक साठ. म्हणजे आपल्या इक्वेशन आधी एक भेटलं, दोन भेटला, तर इक्वेशन नंबर तीन. दुसरं आता काय करायचं आहे आपल्याला? बेरीज झाली, आता काय करायचं आहे? वजाबाकी. या समीकरणाच्या वजाबाकी करायची. आता समीकरण आता मोठ्यामधून छोटं मायनस करूया. मोठं समीकरण काय हे? समीकरण दोन मायनस एक करू. समीकरण दोन काय आहे? तेरा ए अधिक अधिक सात बी बरोबर तेहतीस. समीकरण एक काय आहे? सात बी अधिक तेरा बी बरोबर सत्तावीस. आपल्याला काय करायचं आहे आता? मायनस करायचं आहे. मायनस करता वेळेस आपले चिन्ह कसे होतात? बदलतात. इथं प्लस असेल तर मायनस, प्लस असेल तर मायनस, प्लस असेल तर मायनस. मग सॉरी, इथं बी आहे, ए आहे. इथं तीन मधून सात जात नाहीत म्हणून इकडला तिकडे गेला. तेरा मधून सात गेले, किती राहिले? सात. बी जशास तसा. तेरा मधून सात गेले, सात मधून तेरा जात नाही म्हणून तेरा मधून सात गेले, किती राहिले? सहा. मोठ्या संख्येचे चिन्ह काय? मायनस, म्हणून मायनस. तर ए जशास तसा तेरा मधून सात गेले तर किती राहिले? सहा. मोठ्या संख्येचे चिन्ह प्लस आहे म्हणून प्लस. आता समीकरणाला आपल्याला लहान करून घ्यायचं आहे म्हणून समीकरण समीकरणाच्या दोन्ही बाजूस सहाने भागू. सहाने भागल्यावर काय होते? सहा एक सहा म्हणजे एक एक मायनस सहा एक सहा बी बरोबर. आता इथं सहा एक सहा हे भेट. आता इक्वेशन नंबर किती भेटला आपल्याला? चार. आता ते इक्वेशन आता आपल्याला बेरीज झाली, वजाबाकी झाली, आता काय राहिलं? बेरीज डबल. आपल्याला इक्वेशन नंबर तीन काय भेटलं होतं? ए ए प्लस बी बरोबर तीन. हे इक्वेशन नंबर काय भेटलं होतं? तीन. आता या दोघांची आपल्याला बेरीज करायची आहे. मग समीकरण तीन प्लस तीन प्लस चार करू. समीकरण तीन काय आहे? ए प्लस बी बरोबर तीन. समीकरण चार काय भेटलं? ए मायनस बी बरोबर काय? एक. आता इथं प्लस मायनस आहे म्हणजे काय करायचं असते? बेरीज करायची असते. तीन आणि एक चार, प्लस मायनस कटले, ए ए किती होतात? दोन ए. मग ए बरोबर चार जशास तसे लिहायचे. इकडं गुणाकारामध्ये बरोबर चिन्हाच्या इकडं आल्यावर भागाकारामध्ये जाते. बे एक बे, बे दोन एक चार, ए बरोबर काय भेटलं? दोन. आता बी ची किंमत काढायची. मग ए बरोबर दोन ही किंमत समीकरण या दोघांमध्ये कोणते लहान याच्यात ठेवू, समीकरण चार मध्ये ठेवू. समीकरण चार काय? ए मायनस बी बरोबर एक, ए मायनस बी बरोबर काय आहे? एक. ए बरोबर काय भेटलं? दोन मायनस बी बरोबर एक, मायनस बी जशास तसे एक, दोन बरो प्लस मध्ये बरोबर चिन्हाच्या इकडे गेल्यावर मायनस मध्ये जातात, हे मायनस बी बरोबर एक मधून दोन जात नाही, दोन मधून एक गेले किती राहिले? एक राहिलं. इथं मायनस येते, मोठ्या संख्येची मायनस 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 कटते, बी बरोबर काय भेटलं आपल्याला? एक. आता ए बरोबर काय म्हणलं होतं? एक छेद एक छेद दोन एक्स अधिक एक, आणि बी बरोबर काय म्हणलं होतं? एक छेद वाय प्लस दोन. आता ए बरोबर ए ची किंमत काय भेटलेली आहे आपल्याला? हे जशाच तसं लिहून घ्यायचं. ए ची किंमत काय भेटलेली आहे? दोन. आता याचं सरळ सरळ क्रॉस मल्टिप्लिकेशन, इथं खाली काय नसते म्हणजे एक असते, एक एक काय असते? एक, आणि हे इकडं दोन, दोन एक्स अधिक एक. आता या कंसाने या कंसाला गुणायचं असते, बे दोन्ही या दोन या कंसाला गुणायचं असते, बे दोन्ही चार एक्स, हे अधिक जशास तसे, बे एक बे बरोबर एक. आता चार एक्स जशास तसे बरोबर हे एक जशास तसा, हे इकडं प्लस दोन आहे, बरोबर चिन्हाच्या इकडे गेल्यावर मायनस दोन. तर चार एक्स जशास तसा, दोन मधून एक गेला मायनस एक उरला, मग एक्स बरोबर मायनस एक, इकडे गुणाकारात आहे बरोबर चिन्हाच्या इकडे गेल्यावर भागाकार, म्हणजे एक्स बरोबर किंमत काय भेटलेली आहे आपल्याला? मायनस एक छेद चार. आता वाय बरोबर काढायचं आहे एक छेद वाय प्लस दोन बरोबर बी ची किंमत काय भेटली आपल्याला? एक भेटली. आता इथं काही नसते म्हणजे खाली एक असते. आता याचं सरळ क्रॉस मल्टिप्लिकेशन होतो, एक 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 आणि वाय प्लस दोन एक वाय प्लस दोनच राहते. मग वाय बरोबर एक प्लस दोन आहे, बरोबर चिन्हाच्या इकडे गेल्यावर काय होते? मायनस दोन. तर वाय बरोबर दोन मधून एक गेला, मायनस एक उरला. म्हणजे वाय बरोबर काय भेटलेलं आहे आपल्याला? मायनस एक. हां, झालं. प्रश्न तिसरा, एकशे अठ्ठेचाळीस छेद एक्स अधिक दोनशे एकतीस छेद वाय बरोबर पाचशे सत्तावीस छेद एक्स वाय. दुसरा आहे दोनशे एकतीस छेद एक्स अधिक एकशे अठ्ठेचाळीस छेद वाय बरोबर सहाशे दहा छेद एक्स वाय. आता आपल्याला समीकरणाच्या दोन्ही बाजूस एक्स वायने गुणून, एक्स वायने गुणलं म्हणजे हे छेदातली संख्या एक्स वाय हे निघून जाईल. मग हे काय आहे? एकशे अठ्ठेचाळीस छेद एक्स गुणिले आपल्याला एक्स वायने गुणायचं आहे ना, एक्स वाय अधिक दोनशे एकतीस छेद वाय गुणिले एक्स वाय बरोबर पाचशे सत्तावीस छेद एक्स वाय गुणिले x Y. X Y x Y सरळ कटले, इथं वाय कटला, इथं वाय कटला, उरलं एक्स, एक्स कटला, एक्स कटला, म्हणजे काय उरलं? एकशे अठ्ठेचाळीस वाय अधिक दोनशे एकतीस एक्स बरोबर पाचशे सत्तावीस. हे इक्वेशन नंबर एक. आता तसंच या पण समीकरणाला करायचं, म्हणजे समीकरणाच्या दोन्ही बाजूस एक्स वायने गुणून इक्वेशन काय आहे? दोनशे एकतीस छेद एक्स गुणिले आपलं एक्स वायने गुणायचं आहे, एक्स वाय अधिक एकशे अठ्ठेचाळीस वाय गुणिले एक्स वाय बरोबर सहाशे दहा एक्स वाय गुणिले एक्स वाय. म्हणजे एक्स वाय एक्स वाय सरळ कटले, वाय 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 कटले, एक्स एक्स कटला, मग काय उरलं? दोनशे एकतीस वाय अधिक एकशे अठ्ठेचाळीस एक्स बरोबर सहाशे दहा.
इक्वेशन नंबर किती भेटला आपल्याला? दोन. मग आपण हे समीकरण इक्वेशन नंबर एक आणि इक्वेशन दोन हे मांडणी करू. हे काय आहे? एकशे एक्सच्या जागी दोनशे तीस, हे एक्स पुढे येईल, अधिक जशास तसा हे एकशे अठ्ठेचाळीस आहे, एकशे अठ्ठेचाळीस वाय बरोबर किती आहे? पाचशे सत्तावीस. ते जशास तसं राहील. हे इक्वेशन नंबर आपल्याला किती भेटलं? दोन.